गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरच्या कात्रप परिसरातील स्वानंद अर्णव या इमारतीतील शेकडो रहिवाशांना अखेर मोठा दिलासा मिळालाय. या बातमीनंतर आता उल्हासनगर उपविभागीय अधिकाऱ्यांनी इमारतीच्या जागेवर पडलेलं आरक्षण बदलण्याचे आदेश दिलेत. रेल्वे प्रशासनाने कल्याण ते कर्जत तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेसाठी भूसंपादन करण्यास सुरुवात केली आहे. मात्र प्रशासनाने संपादित केलेल्या जमिनीवर आरक्षण न टाकता ते स्वानंद अर्णव या इमारतीच्या जागेवर टाकलं होतं. त्यामुळे या इमारतीत शेकडो रहिवासी अक्षरशः हवालदिल झाले होते. इमारतीच्या भविष्यातील पुनर्विकासाचा मार्ग संपल्यात जमा होता. ही बातमी दाखवताच प्रशासनानं तात्काळ हालचाली सुरू केल्यात. उल्हासनगर उपविभागीय अधिकारी विजयनंद शर्मा यांनी इमारतीच्या जागेवर पडलेलं आरक्षण रद्द करण्याचे आदेश दिलेत. तसेच जमीन अधिग्रहणापोटी चुकीच्या जागा मालकाला देण्यात आलेली रक्कमही परत घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे आता स्वानंद अर्णव इमारतीतील शेकडो रहिवाशांना मोठा दिलासा मिळालाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.